भारतीय जनता पा- पार्टी यशस्वीपणे प्रगती करते. नुसतीच प्रगती करत नाही तर त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये हा महाविजय संपन्न होणार आहे, असे आमचे नेते आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी, या माढा तालुक्याचे भाग्यविधाते आमदार आदरणीय बबनदादा शिंदे साहेब, या माढा आणि करमाळ्याचे आमदार आदरणीय संजय मामा शिंदे साहेब, आदरणीय राजकुमार नाना, याचबरोबर उपस्थित सन्मान्य व्यासपीठ, मी सर्वांचंच नाव घेणं अपेक्षित आहे, पण पुढच्या कार्यक्रमाला मला जायचं असल्यामुळे मी सर्वांची या ठिकाणी क्षमा मागतो. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, पत्रकार बंधूंनो, देशाच्या या निवड तिसऱ्या टप्प्यातील निवडणुकीचा आजचा शेवटचा टप्पा उद्या आज प्रचार संपणार आहे आणि टेंभुर्णीच्या या माळावर आपण सर्वजण जमलेलो आहे. मला असं मला सांगायला आनंद होतोय की मागच्या लोकसभेच्या गणितामध्ये आणि आत्ताच्या गणितामध्ये भरभक्कमपणे साथ देणारे आदरणीय आमदार संजय मामा असतील, स-, संजय मामा आदरणीय दादा यांनी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उघडपणे मला निवडणुकीला साथ द्यायचं ठरवलं. नुसतं साथ द्यायचं ठरवलं नाही तर शिव हे शिवधनुष्य संपूर्ण पेलण्याचं सामर्थ्य त्यांनी दाखवलं. आदरणीय दादांनी निवडणुकीच्या आधीच जाहीर केलं होतं की खासदार रणजितसिंह निंबाळकर यावेळेस दोन लाख मतांनी निवडून येतील आणि आज मला ते सत्कार देताना दिसतंय. साहेब, आपल्याला मला सांगायला आनंद होतोय, विशेष करून मला गडकरी साहेबांचे या टेंभुर्णीच्या ठिकाणी मला आभार मानायचे आहेत. साहेब, आम्ही विनंती केली होती या गावामध्ये आपल्या कृपेने पासष्ट कोटी रुपयाचं गावचं डांबरीकरण पूर-, पूर्ण झालेलं आहे. नॅशनल हायवेच्या माध्यमातून या टेंभुर्णीचा गावाचा विकास आपण एक वेगळ्या पद्धतीने धर्तीवर केलेला आहे. अनेक हायवे, अनेक रस्ते या ठिकाणी झालेत. जसा आता नवीनच नव्याने मंजूर केलेला टेंभुर्णी करमाळा जातेगाव रस्ता हा जवळपास बाराशे कोटी रुपयाच्या रस्त्याला आपण मागच्या महिन्यामध्ये मंजुरी दिली आणि आता त्याचे टेंडर पण झालेले आहेत. याचबरोबर टेंभुर्णी, अ, कर-, कुर्डवाडी येथे ओव्हरब्रिजला आपण मंजुरी दिली, वेगवेगळ्या बार्शीकडे जाणाऱ्या रस्त्याला मंजुरी केली, पुणे, पुण्याकडे जाणाऱ्या रस्त्यांची डेव्हलपमेंट झाली, सोलापूर जाणाऱ्या रस्त्याचं चौपदरीकरण आणि विकास चालू आहे. आपल्या इथून टेंभुर्णी अकलूजला जाणाऱ्या रस्त्याचं आता काम शे-, शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे. आपल्या, आपल्या मार्गदर्शनामुळे आणि आपल्या प्रेमामुळे या महाराष्ट्रातला उजाड कानाकोपरा आज हायवेच्या रूपाने महाराष्ट्राला एक विकासाचं जाळं निर्माण करत आहे. आज या आपल्या जाळ्यामुळे या बाजारपेठेची किंमत, उंची सर्व हायवेच्यामुळे वाढलेली आहे. लोकांचं जीवनमान आज सु-, सुखी झालेलं आहे. मला या लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून आपण दिलेल्या जवळपास या सोलापूर जिल्हा आणि सातारा जिल्ह्याच्या माझ्या लोकसभा मतदार जवळपास एक लाखभर कोटी रुपयाची कामं या एन एच आयच्या माध्यमातून, एन एच I P W डीच्या माध्यमातून, सी आर एफच्या माध्यमातून आपले एवढे मोठ्या प्रमाणावर कामं मंजूर केली. मी स्वतःला भाग्यवान समजतो की आपल्या दिलेल्या या नेटवर्कमुळं माझ्या पायामध्ये उभं राहायचं बळ आलं आणि पुन्हा एकदा जनतेसमोर जाताना आपण केलेल्या प्रेमामुळं, आपण केलेल्या कामामुळं मला पुढं जाताना मी अभिमानाने काम करतो करतोय म्हणून पुढं जाऊ शकतो. साहेब, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मला सांगायचंय, आपल्या आपण पूर्वी आपल्याकडं केंद्र सरकारचं जलसंपदा खातंही होतं. आज हा संपूर्ण सोलापूर जिल्हा हा पाण्यामुळं तडपत आहे. पर्जन्यमान पाऊस कमी झाल्यामुळं आणि पुण्या जिल्ह्यामध्ये पण पाऊस कमी झाल्यामुळं पाण्याची खूप मोठी कमतरता आज या सोलापूर जिल्ह्याला जाणवत आहे. येणारा उजनी जवळपास मायनस साठ टक्केला उजनी पोहोचलेलं आहे आणि लोकांचं जर पाऊस झाला नाही तर उद्या भविष्यात पिण्याच्या पाण्याची टंचाई आपल्या सर्वांच्या समोर जाणार जाणवणार आहे. आणि बावनकुळे साहेबांनी मला सांगितलं पाऊस पण येणार आहे आणि पावसाबरोबर तुम्ही निवडून येणार आहे, दोन्हीची चिंता मला लागून राहिलेली नाही. साहेब, फलटणच्या फलटणच्या आसू गावापासून आणि बाराम इंदापूर तालुक्याच्या उद्धट तावशीपासून आपण कृष्णा फ्लड डायव्हर्शन लिंक फाईव्हचा बोगदा आपला पाडून त्याचं काम संपेल आणि नीरा नदीचं पाणी आम्ही पुराचं पाणी या ठिकाणी किंवा प्यायचं पाणी म्हणून आपण उजनीमध्ये घेऊ शकतो. पण भविष्यात आम्हाला निरा निरा खोऱ्यातलं पाणी उजनीमध्ये घेऊन किंवा मराठवाड्याला देऊन ते पाणी भाग आम्हाला पुरणार नाही. आम्हाला कृष्णा फ्लड डायव्हर्शनचं पाणी, कृष्णा नदीचं पाणी सातेवाडे इथून बोगदा काढून फलटणच्या खाली आणलं पाहिजे आणि तेच पाणी या संपूर्ण उजनी उजनीमध्ये आणून सोलापूर जिल्ह्याला देण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. करमाळा तालुक्याच्या आणि माढा तालुक्याच्या ज्या विकासाच्या ज्या पाण्याचे प्रकल्प होते, दहेगाव विकास योजना असेल किंवा पोंदवडीचं आमचं बोगद्याचं काम असेल, खैरा इथलं खैराव मानेगावच्या योजना असतील, छोट्या मोठ्या योजना दादांनी असतील, मामांनी असतील, आम्ही असू, सर्वांनी मिळून ताकदीने त्या ठिकाणी मार्गाला लावलेल्या आहेत. पण आता कृष्णा फ्लड डायव्हर्शनचा प्रकल्प आम्हाला केंद्र सरकारचं या ठिकाणी सहाय्याची आवश्यकता आहे. राज्य सरकारने चार हजार कोटी रुपये देतो म्हणून सांगितलेले आहेत. उर्वरित कर्ज आणि काही केंद्र सरकारचा वाटा असा मिळून कृष्णा फ्लड डायव्हर्शन राबवला तर आपल्या सातारा, सोलापूर सहित जवळपास चार पाच जिल्ह्यांना त्याचं पाणी मिळणार आहे आणि सांगली आणि कोल्हापूर जे पुराखाली जाणार, पुराखाली जातं नेहमी, तर ते पुरापासून मुक्त होणार आहे. म्हणून साहेब, मला आपण जसं रस्त्याला मदत केली, फलटण तालुक्यामधल्या आमच्या मोठमोठ्या रस्त्याला मदत केली, करमाळ्याला मदत केली, सांगोल्याला मदत केली, माळशिरसला मदत केली, माण तालुक्यात सुद्धा आपण जवळपास आता परवा साडेचार हजार कोटी रुपये रस्त्याला दिले. असे हजारो कोटी रुपयाच्या जसे रस्त्याला मदत दिली तसं तुमचं राजकीय वजन देशामध्ये खूप मोठं वजन आहे. ह्या कृष्णा फ्लड डायव्हर्शनच्या प्रकल्पाला आपली मदत आम्हाला लागणार आहे. रस्त्याच्या जाळ्याबरोबर हे पाण्याचं जाळं निर्माण करण्याकरता आपले आशीर्वाद आम्हाला लागणार आहे. आज निवडणुकीमध्ये आपल्याच पक्षामध्ये राह असलेली माणसं साहेब भाजपच्या बरोबर पाच वर्ष राहिली, विकास कामं करून घेतले, दोन दोन कारखान्याला पैसे घेतले, त्याचबरोबर विधान परिषद घेतली आणि असं असताना शेवटच्या पाठीमागं वृत्तीप्रमाणे प्रवृत्ती असतात, त्या पद्धतीने खंजीर खुपसून भारतीय जनता पार्टीचा विश्वासघात करून ही माणसं समोर आलेली आहेत. साहेब, या माणसांच्या ज्या माझ्या समोरचे जे उमेदवार आहेत यांचा प्रगती पुस्तक एवढं जबरदस्त आहे की यांना sharad pawar साहेबांनी यांना उमेदवारी दिली कशी, हा सगळ्यात महत्त्वाचा सगळ्यांच्या समोरचा प्रश्न आहे. साहेब, एकतीस गुन्हे या माणसावर दाखल आहेत आणि चार गुन्हे आहेत की ज्याच्यामध्ये वेगवेगळे अत्याचाराचे गुन्हे आहेत, वेगवेगळे तीनशे सात सारखे गुन्हे आहेत, रिव्हॉल्वर सारखे गुन्हे आहेत आणि संपूर्ण गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस आज या मतदारसंघामधनं निवडणुकीला तुतारी असेल किंवा अन्य चिन्हावर, वेगवेगळ्या चिन्हावर लोक उभे आहेत, त्यातले काही माणसं ही गुन्हेगारी प्रवृत्तीची आपल्या समोर उभी आहेत. या माणसांना जनता स्वीकारणार नाही. हे निवडणुकीच्या तोंडावर साहेब माळशिरस तालुक्यामधनं मोठ्या प्रमाणावर डॉक्टर, इंजिनियर, व्यापारी यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर पैसे गोळा केलेले आहेत आणि हे पैसे गोळा करून हे निवडणूक खंडणी घेऊन निवडणुकीला समोर आलेले आहेत. विकासाचा कोणताच मुद्दा यांच्याकडे नाही. घरामध्ये अनेक वर्ष सत्ता आहे, खासदारकी सुद्धा त्यांच्या भावाकडे होती, चुलत्यांकडे होती. कुठल्याही प्रकारचा ठोस असा विकास या भागामध्ये झाला नाही आणि केवळ दडपशाहीचं राजकारण आणण्याकरता, लोकांना भूलथापा देऊन दबाव निर्माण करण्याकरता ही लोकसभा लढवायची आणि अशा प्रकारची माणसं समोर उभं असल्यामुळे जनता यांना मुळीच स्वीकारणार नाही. मला खात्री आहे की मोदीजींच्या स्वरूपाने या देशामधल्या प्रत्येक नागरिकाला काही ना काहीतरी बेनिफिट मिळालेला आहे. जर कधी या ठिकाणच्या लोकांना सहा हजार रुपयाचा आम्हाला किसान सन्मान निधी मिळाला आहे, राज्य सरकारने सहा हजार रुपये काढले, वर्षाकाठी एका माणसाला साठ हजार रुपये किसान सन्मान योजनेचे मिळणार आहेत. मोफत अन्नधान्य जवळपास आज अठ्ठ्याऐंशी कोटी लोकांना आज मोफत धान्य मिळत आहे. घरकुल नसेल तर घरकुल मिळतंय, छप्पर नसेल तर छप्पर मिळतंय. प्रत्येक महिला गोरगरीब भगिनींना आता हर घर जलच्या माध्यमातून घराघरामध्ये त्यांना पाणी मिळणार आहे आणि लोकांना आयुष्यमान भारत योजनेचं कवच त्यांच्याकडे, दवाखान्यात जायचं झालं तरी मोदी सरकारच्या माध्यमातून आज त्यांना निधी मिळतोय. एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक आज ग्रामपंचायतीनं सुद्धा पंधरा वित्त आयोग केंद्र सरकार देतंय आणि या ग्रामपंचायतीला आपण केंद्र सरकारच्या माध्यमातून या जिथं ग्रामपंचायत आहे साहेब याला पासष्ट कोटी रुपये आपण उपलब्ध करून दिलेत. एवढा मोठा महत्वाचा निधी आपण गावागावामध्ये दिलेला आहे. अनेक रस्ते, छोटे मोठे रस्ते असेल, नरसिंगपूरकडे जाणारा रस्ता असेल, छोटे मोठे पन्नास शंभर कोटी रुपयाचे अनेक रस्ते मंजूर झालेले आहेत. काही रस्ते आम्हाला पुन्हाही भविष्यात सी आर एफच्या माध्यमातून आम्हाला लागणार आहेत. आमचा तुळजापूरपासून शिंगणापूरकडे जाणारा रस्ता आपल्याकडं प्र-, प्रकल्प तो आपल्याकडे पेंडिंग आहे, तर तुळजापूर शिंगणापूरच्या मार्गाचाही आपल्याकडनं भविष्यामध्ये त्याला मदत व्हावी, काम व्हावं आणि या लोकांच्या समस्या सोडवल्या जाव्यात अशी मी खासदार म्हणून आपल्याला विनंती करणार आहे. लोकांच्या डोक्यामध्ये आरक्षणाचं विष कालवलं जातं, निवडणुकीमध्ये आलं की आरक्षणाचं चि-, चित्र उभं केलं जातं, जेणेकरून विकासाचे मुद्दे त्यापासून बाजूला पडतात. या ठिकाणी आर-, आरक्षणाच्या ज्या आरक्षणाच्या नावावर ज्या पद्धतीने लोकांना मतं मागितली जातात, मी आपल्याला सांगतो बंधूंनो की आरक्षणाचे मराठा आरक्षणाचे दोन गुन्हे माझ्यावरही दाखल आहेत. ओबीसी आरक्षणासाठी आंदोलन केलं म्हणून ओबीसी आरक्षणाचा गुन्हा दाखल आहे. आरक्षण हे मिळालं पाहिजे. संसदेमध्ये मी ओबीसी आरक्षणावर बोललोय, धनगर आरक्षणावर बोललोय, मराठा आरक्षणावर मी बोललेलो आहे. पण आरक्षणासाठी जी लोक आरक्षणाचं नार-, नाव पुढे घेऊन करतात, बेचाळीस वर्ष आदरणीय पवार साहेबांनी त्यांच्याकडे सत्ता होती, त्या काळामध्ये त्यांना शक्य होतं, पण त्यांच्याकडून ते झालं नाही. अण्णासाहेब पाटलांनी डोक्याला गोळी मारून घेतली आणि आत्महत्या केली मराठा आरक्षणासाठी, त्यांना आरक्षण मिळालं नाही. आणि आज निवडणुकीच्या काळामध्ये काही लोकांना हाताशी धरून काही लोक जाती जातीमध्ये भांडणं लावायची, जाती जातीमध्ये विष कालवायचं आणि विकासाच्या मुद्द्यापासून लोकांना बाजूला ठेवायचं, अशा प्रकारचे प्रयत्न होत आहे. मला खात्री आहे की सृजनशील नागरिक आहेत, लोक हुशार झालेले आहेत. लोक भारताला पाचवी महासत्ता, आज, आज भारत आपला पाचवी महासत्ता आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये तिसरी महासत्ता म्हणून जगापुढे येणार आहे. रस्ते असो, रोड असो, हायवेज असो, घर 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 जल असो किंवा प्रत्येक माणसाला दुष्काळ निधी असो, आज मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी लोकांना दुष्काळ निधी मिळालाय, दुधाचं अनुदान मिळालेलं आहे. हा सगळा पैसा राज्य सरकार आणि केंद्र सरकारची प्रगती होते, देशभर देश भरारी घेतोय, म्हणूनच पैसा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये येतोय. मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की देशाला तिसरी महासत्ता करण्याकरता आदरणीय मोदीजींवर तिसऱ्यांदा आपण विश्वास ठेवून कमळाच्या चिन्हावर सात तारखेला आपण बटन दाबाल आणि लाखोच्या संख्येने या ठिकाणावरून भारतीय जनता पार्टीचा खासदार म्हणून मला विजय कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय गडकरी साहेबांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय भावी खासदार म्हणून निंबाळकर साहेबांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. दादांना एक विनंती आहे, एक सत्कार फक्त छोटासा गडकरी साहेबांचा इथे घेते, ज्यामध्ये रेल्वे वर्कशॉप कृती समिती संघटना यांच्या वतीनं महेंद्र जगताप, शशिकांत पाटील सन्माननीय नामदार नितीनजी गडकरी साहेब यांचा सत्कार करतायत. याचबरोबर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे सन्माननीय श्री शंभूराजे जगताप आणि सुजितजी थिटे यांच्या वतीनेही नामदार गडकरी साहेब आणि बावनकुळे साहेबांचा यथोचित सन्मान होतोय. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत पुन्हा एकदा करूया. आणि यानंतर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीनं शंभूराजे जगताप आणि सुजित थिटे इथं सन्मान करतायत. यानंतर या सभेला संबोधित करतायत सोलापूर जिल्ह्यातील हरित क्रांती, धवल क्रांती आणि औद्योगिक क्रांतीचे कार्यसम्राट आमदार बबनदादा शिंदे. जोरदार टाळ्यांनी आमंत्रित करूया आमदार बबनदादा शिंदे.
माढा मतदारसंघातील लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचार कार्यक्रमासाठी देशाचे रस्ते वाहतूक मंत्री आदरणीय गडकरी साहेब, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, आपल्या विभागाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब.